नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yojanacorner YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनाचं जे अनुदान आहे तो या तारखेला मिळणार आहे. आपण जी आर सुद्धा पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, हा जी आर जेव्हा निधी वितरित करण्यात आला होता तेव्हाचा तो जी आर आहे. आपण सविस्तररित्या जी आर सुद्धा समजून घेणार आहोत आणि कोणत्या तारखेपर्यंत जो अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे हे सुद्धा जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहा शेतकरी मित्रांनो, सन हजार दोन हजार सन दोन हजार तेवीसच्या जो खरबी ख खरीप हंगाम होता त्या खरीप हंगामामधील दोन पिके म्हणजे कापूस आणि सोयाबीन. कापूस आणि सोयाबीन हे जे पिकं आहेत अनेक शेतकरी लागवड करत असतात आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जो अर्थसहाय्य म्हणून अनुदान देण्यात येणार होतं तो सरसकट रुपये दहा हजार दोन पॉईंट झिरो हेक्टरपेक्षा जास्त जे क्षेत्राचा क्षेत्रानुसार प्रति हेक्टर पाच हजार रुपये आणि दहा हजार रुपये असं अनुदान देण्यात येणार होतं. पण काही कारणास्तव तो अनुदान जे आहे तो दहा सप्टेंबरपर्यंत मिळणार होतं. पण अजूनसुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी अशी घोषणा केली होती की सरसकट जे अनुदान आहे कापूस आणि सोयाबीनाचं ते मिळणार आहे अशी घोषणा केली होती. आणि बीड जिल्ह्यातील जो कृषी महोत्सव होता परळी येथील, त्या परळी येथील कृषी महोत्सव महोत्सवात सुद्धा सांगितलं होतं की कृषी मंत्र्याने की तुम्हाला जो सरसकट अनुदान जे आहे कापूस आणि सोयाबीनाचं ते मिळणार आहे. आणि ई पीक पाहणी म्हणजेच सात बारावर जर तुमच्या नोंद असेल कापूस आणि सोयाबीनाची तर तुम्हाला जो अनुदान आहे ते अनुदान मिळणार आहे अशी सुद्धा घोषणा निर्णय असा सुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली होती. आणि याच माध्यमातून हा जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला होता की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यासाठी जुलै पा पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता जे निधी आहे तो निधीसुद्धा मागविला होता किंवा मंजूर झाला होता आणि शासनाच्या माध्यमातून जो मान्यता सुद्धा देण्यात आलेली होती या निधीस जो निधी वितरित करण्यात येणार होता तो दहा सप्टेंबर रोजी करण्यात येणार होता. पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो निधी आहे तो निधी वितरित करण्यात आलेला नाही. जो अनुदानाचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले नाहीत. पण शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाचे म्हणजे काही तुम्हाला कापूस आणि सोयाबीनाचे अनुदान मिळवण्यासाठी काही कामे सुद्धा करायची आहेत. ती म्हणजे जर तुम्ही अद्यापही जो तो फॉर्म आहे तो जो फॉर्म होता ते फॉर्म जर कृषी खात्यामध्ये भरून दिला नसेल तर लवकरात लवकर भरून द्या. आणि सामायिक क्षेत्रवाल्यांनी सुद्धा जो फॉर्म आहे तो फॉर्म सुद्धा तुम्ही भरून देऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर आधारला जर बँक लिंक नसेल, आधारला बँक लिंक नसेल तर करून घ्या, जेणेकरून हे जे अनुदान आहे ते डी बी टी मार्फत म्हणजेच आधार संलग्न बँकेलाच मिळणार आहे. जेणेकरून आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही शोधू शकाल की शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्याला कोणती आधार लिंक आहे किंवा कशी पद्धतीने घरबसल्या तुम्ही आधारला बँक लिंक करू शकता. तो आपण ऑलरे ऑलरेडी जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ आपल्या चॅनलवर Yojanacorner YouTube चॅनलवर आपण टाकलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या आधारला डी बी टी लिंक करून घ्या, जेणेकरून जो दहा हजार रुपयाचे अनुदान आहे कापूस आणि सोयाबीन, या कापूस आणि सोयाबीनाचं अनुदान लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.